नमस्कार मंडळी, मी स्मिता. थोडा पाऊस पडतोय, उन्हाळी पाऊस, पण दिवसभर रखरख असते. तर त्याच्यासाठी काय होतं की बायकांना किंवा हल्ली पुरुषही जातात स्वयंपाकघरामध्ये, गरमी इतकी होते की खरंच काही करणं म्हणजे नको वाटतं. तर त्याच्यावरती घामाने थपथपायला होतं. त्याच्यावरती मी काय उपाय शोधला आहे बघा, तुम्हाला आवडतो का आणि सांगा मला. आणि दुसरं सांगायचं म्हणजे हे जे मी गळ्यात घातलं आहे, आमच्याकडे एक कार्यक्रम होता काल, तिथे ही सगळी ऑर्किडची फुलं भरपूर होती. तर थोडी मी घेतली आणि बरीच सारी मैत्रिणींना वाटली. मैत्रिणींनी देवळामध्ये किंवा घरात देवासमोर रांगोळी काढायला, फ्लॉवर पॉटला ही फुलं वापरली. आणि मला मात्र थोडीच फुलं उरली. तर म्हटलं एकदम मला व्हिडिओ करताना लक्षात आलं की अशी कशी दिसत आहेत, कशी दिसत आहेत सांगा बरं का. उन्हाळ्याचे दिवस, गॅसवर ही कामं चाललेली आहेत, उकडून जीव हैराण आहे. त्याच्यावरती मी काय उपाय शोधलाय तो पहा बरं का, दाखवते. हे पहा, शेजारीच या माझ्या बंद पडलेल्या ओव्हनवरती मी हा फॅन ठेवलेला आहे. या फॅनचे तुम्हाला डिटेल्स सांगते. कसं मस्त माझ्यापुरती हवा देतो. इथं उभं राहिलेल्या एक दोन माणसांना मस्त हवा मिळते. आणि बरं का, उन्हाळ्याचा त्रास थोडा कमी होतो. आता ह्या कडकडीत उन्हामध्ये आमच्या पेढ्याच्या पोळ्या करणं चाललं आहे बरं का. गरमीनं जीव नुसता चालला आहे, पण फॅन काय लावू शकत नाही किचनमध्ये, तो तसाच. मग आयडिया काय केली, एक म्हणजे एक्झॉस्ट फॅन लावला आहे एकीकडे आणि दुसरीकडे म्हणजे हा आमचा छोटूला फॅन. तो फक्त इथं गॅसजवळ उभ्या असणाऱ्याच्या अंगावरती हलकासा हे करतो, फार जोरात नाही, सहन होईल असा हलकासा वारा. ऊन तर या उन्हाळ्याने उकडतंय तर इतकं विचारता सोय नाही, फॅनशिवाय बसणार कसं. आता ही हळद स्टोअर करायला पाहिजे पावसाळ्याच्या पूर्वी. प्लॅस्टिकच्या या अशा जाड पिशव्या आणल्या मी त्यासाठी बरं का. आणि त्या प्रेसफिट पिशव्या आहेत, अशा प्रेसफिट होणाऱ्या. आणि एक साईड इथं प्लॅस्टिक आहे पहा त्याला, म्हणजे आत काय ते दिसतं. 6 रुपयाला एक पिशवीप्रमाणे मिळाली, पण ती माझ्या हळदीला वाचवेल. पण ते भरायला फॅन चालू ठेवता येणार नाही. मग मी आयडिया काय केली, हा फॅन माझ्याकडे तोंड करून ठेवला म्हणजे आता मी फॅनचा वारा माझ्या अंगावर फक्त येईल आणि सौम्य येईल. त्याला 1, 2, 3 असे सेटिंग आहेत, 3 स्पीड वाढवायला. एक वरती मी तो ठेवला आहे आणि तो माझ्या अंगावर मस्त वारा येईल आणि मी झकास ते काम आरामात करणार फॅन वरचा न लावता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, प्रवासात असो कुठे असो, तुम्हाला कमी हवा हवी असेल तेव्हा हा अगदी सहज उचलून नेण्याजोगता आहे आणि वापरण्याजोगता आहे. त्याचं वजनही सांगते तुम्हाला किती येते. हे पहा, त्याचं वजन 318 ग्रॅम आहे त्याच्या चार्जिंगच्या वायर सकट बरं का. या वायर सकट त्याचं वजन 320 ग्रॅम आहे बरं का. आणि म्हणजे तो कुठेही तुम्हाला प्रवासात नेता येतो, कुठेही ठेवता येतो. वायर काढली की तुम्ही कुठेही ठेवून वापरू शकता. 4 तास चालतो तो. याचं चार्जिंग 4 तास टिकतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची उंची बघा किती आहे. माझ्या एक विती एवढी आहे आणि वर एक बोट, आणि आडवा तर एक वितीपेक्षा कमीच आहे बरं का. मी इंचात मोजून सांगते तुम्हाला, पण किती इझी आहे बघा. कुठंही प्रवासात तुम्हाला कारमध्ये असो, बसमध्ये असो किंवा आणि कुठे प्रवासात बसला असाल, कुठे खोलीत असेल, इकडे असेल, तिकडे असेल, कमी हवा हवी असेल त्यावेळी तुम्ही अगदी सहज वापरू शकता. 2-3 माणसापुरती सहज हवा जाते 3दा प्रेस केल्यानंतर. हे बघा, 8 इंच ते 7.5 इंच त्याची उंची आहे बरं का. रुंदी आहे 5.5 इंच धरू आपण, 5.25 इंच आहे रुंदी. हां, आणि त्याची खोली आहे 2.75 इंच साधारणपणे आहे बरं का. म्हणजे 2.5 ते 2.75 इंच त्याचं खोली आहे. अगदी सहजपणे तुम्हाला एखाद्या पिशवीत घालून बरोबर घेऊन जाता येतो पिकनिकला याला सहज. हळदी बघितल्यात ना, पाव पाव किलो प्रत्येक पिशवीमध्ये, असं 4 पिशव्यात मिळून 1 किलो व्यवस्थित राहिली, छान पॅक झाली. आणि एक साईडनं त्याला प्लॅस्टिक कवर असल्यामुळे काय आहे ते दिसतं आणि एक साईडनं हे मेटल काय म्हणतात चांदीसारखं तसं आहे. त्यामुळं मेटल शीट आणि प्लॅस्टिक असं कॉम्बिनेशन आणि प्रेस फिट, त्यामुळं हळद अगदी छान राहील असं मला वाटतंय. बघूया काय होतंय ते, वर्षभर साठवून बघू, कारण 1 किलो म्हणजे मला जवळजवळ वर्षभरच जाईल.
जय मंगलमूर्ती तुझे गुणवर्णाया मजकैची स्फुरती तुझे ध्यान निरंतर.
लाईट गेले, जाऊ दे.
हाय विसावा, हाय मस्त विसावा. माझं काम चालू राहणार. लाईट गेले दाखव. हाय ना विसावा. हा आपला चलता फिरता विसावा आहे. हवा तेवढा कुठेही ठेवता येतो, कसाही ठेवता येतो. वा वा वा.